शेतात पिकवलेला शेतमाल कोणत्याही दलालाच्या मध्यस्थीशिवाय स्वस्त दरामध्ये थेट ग्राहकापर्यंत पोहोचवावा आणि शेतकरी बांधवांना त्यातून जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने शेतकरी ते थेट ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं. 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर 2024 दरम्यान डोंबिवली पूर्व येथून नेहरू मैदान इथं शेतात पिकवलेला भाजीपाला, फळं, कडधान्य, धान्य, सेंद्रिय व गावरान भाजीपाला कोणत्याही दलालाच्या मध्यस्थीशिवाय थेट ग्राहकांपर्यंत अगदी स्वस्त दरामध्ये पोहोचवावा आणि शेतकरी बांधवांना त्यातून जास्तीत जास्त फायदा व्हावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने कृषी विभाग आत्मा व कृषी पणन पुरस्कृत डोंबिवलीकर प्रतिष्ठान व विंग्रो मार्केट यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी ते थेट ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं. डोंबिवलीमध्ये शेतकरी ते थेट ग्राहक पेठेचं आयोजन मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यातर्फे करण्यात आलं. यांच्या पुढाकारानेच ग्राहक पेठेचं आयोजन आज डोंबिवलीमध्ये करण्यात आलंय. सर्वसामान्यांना आणि शेतकऱ्यांना या दोघांनाही याचा फायदा होतोय. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ग्राहक पेठेचं उद्घाटन करण्यात आलं.